श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे आपल्या swamisutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण राशी भविष्य जाणून घेणार आहोत. महाशिवरात्री निमित्त काही राशींना लाभ होणार आहे आणि त्याच राशींचा आजच्या व्हिडिओमध्ये मी उल्लेख करणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघा. तुमची रास यामध्ये आहे का हे देखील नंतर कमेंट करून सांगा. स्वामी भक्त हो, हे बघा, आपला जेव्हा जन्म होतो ना तेव्हा आपल्या जन्मावर नक्षत्रांचा, ग्रहांचा या व्यतिरिक्त जी तिथी आहे त्या तिथीचा परिणाम होत असतो आणि त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये चढ उतार हे येतच असतात. आणि मग बऱ्याचदा असं होतं की आपल्या बाबतीत कधी कधी आपल्याला खूप अडथळ्यांना सामोरं जावं लागतं. एखाद्या गोष्टीसाठी आपण खूप प्रयत्न करतो, खूप मेहनत घ्यावी लागते, तेव्हा कुठे ती गोष्ट आपल्याला मिळते. पण त्या तुलनेत एखादी व्यक्ती अशी असते की तिला सहजासहजी सगळ्या काही गोष्टी उपलब्ध होतात. आता या ठिकाणी कर्माचाही थोडाफार भाग असतो, परंतु तरीही आपल्या आयुष्यावर ग्रह ताऱ्यांचा परिणाम होत असतो, नक्षत्रांचा परिणाम होत असतो, तिथींचा परिणाम होत असतो आणि म्हणूनच आपल्याला त्या सगळ्या गोष्टी समजून घ्यायच्या असतात. आता महाशिवरात्र म्हटली तर अतिशय महत्त्वाची तिथी मानली जाते आणि त्यामुळे ह्या तिथीला पाच राशींना सुख समृद्धी मिळणार आहे. त्यासोबतच शिवाची कृपा ह्या लोकांवर थोडा जास्त प्रमाणात होणार आहे. म्हणूनच अशा कुठल्या राशी आहे हे आज आपण जाणून घेणार आहोत. बघा, यंदाची शिवरात्री सर्वार्थ सिद्धी योगाच्या अद्भुत योगावर साजरी होत आहे. हेच नाही तर या शिवरात्रीला शिवयोग सिद्धी योग आणि श्रवण नक्षत्र यांचा संयोग होत आहे. महाशिवरात्री यावर्षी आठ मार्चला आहे. त्या दिवशी शुक्रवार आहे. शुक्रवारी सर्वार्थ सिद्धी योग असणे हा अतिशय प्रभावशाली योग मानला जात आहे. सर्वार्थ सिद्धी योगावर शिवपूजेचे संपूर्ण फळ तुम्हाला मिळणार आहे. आता ज्यांच्या राशीचा उल्लेख या ठिकाणी होणार आहे यांच्या व्यतिरिक्त इतरही जे भाविक आहे जे शिवांची पूजा मनापासून करतील त्यांना देखील त्यांच्या संपूर्ण पूजेचं फळ मिळणार आहे. या चार योगांचा जो शुभ संयोग होत आहे त्याचा पाच राशींना लाभ होणार आहे आणि महादेवाची विशेष कृपा अशा लोकांवर होणार आहे. करिअर म्हणा, व्यवसाय म्हणा किंवा नोकरी म्हणा किंवा वैवाहिक जीवन म्हणा, प्रत्येकाला त्या त्या संबंधी अनपेक्षित यश मिळणार आहे. चला मग जाणून घेऊया कुठल्या राशी आहे ते. बघा, महाशिवरात्रीच्या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग आणि शिवयोग यांच्या बरोबरीने ग्रहांचे शुभयोग बनत आहेत. महाशिवरात्रीच्या एक दिवस आधी शुक्र मित्र ग्रह असलेल्या शनीच्या राशीत येऊन शनीसोबत युती करत आहेत. याचबरोबर कुंभ राशीत सूर्य, शनी आणि मकर असा त्रिग्रही योग बनत आहे. महाशिवरात्रीच्या शुभ संयोगात शुक्र आणि शनीची युती झाल्याने सिंह आणि तूळसह पाच राशीचे नशीब चमकणार आहे. या राशीच्या लोकांची अनेक दिवस रखडलेली कामे जी आहे ती मार्गी लागणार आहे आणि भगवान महादेवाच्या आशीर्वादाने प्रत्येक कार्यात त्यांना सिद्धी प्राप्त होणार आहे. तुमची आर्थिक स्थिती देखील भक्कम होणार आहे आणि व्यापार जर असेल तर व्यापारातही प्रगती होणार आहे. तर त्यातली सगळ्यात पहिली रास येते वृषभ रास. बघा, वृषभ राशीच्या लोकांसाठी महाशिवरात्रीला होत असलेल्या अद्भुत संयोगाचा फायदा करिअर आणि व्यापारात होणार असून अनपेक्षित अशी प्रगती देखील होणार आहे. तुम्ही ज्या कामात हात लावाल तिथे भगवान महादेवाच्या आशीर्वादाने सिद्धी प्राप्त होणार आहे. तुमचे रखडलेले पैसे हाती येतील आणि तुमच्या पद आणि प्रतिष्ठेतही वृद्धी होईल.
तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण होण्यास तुम्हाला मदत मिळणार आहे. तसंच जे कोणी विवाह इच्छुक असतील त्यांना मनासारखा जोडीदार मिळण्याचे देखील योग जुळून येत आहे. दोन नंबरची रास आहे सिंह रास. सिंह राशीच्या लोकांना महाशिवरात्रीवर ग्रहांचे जे शुभ योग बनत आहेत आणि सर्वार्थ सिद्धी योगाच्या प्रभावाने मनासारखी नोकरी देखील मिळणार आहे. कार्यक्षेत्रात तुमचा मान सन्मान आणि प्रतिष्ठा देखील वाढेल आणि तुमच्या जीवनात भौतिक सुविधा वाढतील. व्यापारात फार चांगला नफा मिळेल आणि तुम्हाला उत्पन्नाचे अधिक स्रोत उत्पन्न होणार आहे. सिंह राशीच्या लोकांना वैवाहिक जीवनात देखील सुख मिळणार आहे. त्यासोबतच पैशाशी संबंधित जर तुम्ही योजना आखत असाल तर त्यामध्ये देखील तुम्हाला फायदा होणार आहे. त्यानंतरची आपली पुढची जी रास आहे ती म्हणजे तूळ रास. बघा, तूळ राशीच्या लोकांना महाशिवरात्रीच्या दिवशी योग होत असलेल्या शुभ योगाच्या प्रभावांमुळे आर्थिक विषयात यश मिळेल आणि नातेसंबंध मजबूत होतील. आर्थिक स्थिती पूर्वीपेक्षा मजबूत होणार आहे. व्यापारात मनासारखे यश मिळेल आणि तुमच्या आत्मविश्वासात देखील वृद्धी होणार आहे. जे अविवाहित आहे त्यांचे लग्नाचे योग देखील जुळून येत आहे आणि ज्यांचे लग्न झालेले आहे त्यांचे जे काही सांसारिक प्रॉब्लेम होते ते दूर होण्यासाठी होण्याचे देखील योग जुळून येत आहे. जर तुम्ही आधीच शेअर बाजारात गुंतवणूक केली असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी चांगला परतावा मिळू शकतो. कौटुंबिक नात्यात फार चांगले सामंजस्य राहील. आतापर्यंत कौटुंबिक वादविवादाला जर तुम्ही सामोरे गेले असाल तर त्यामध्ये आता पूर्णविराम लागण्याची शक्यता आहे. त्यानंतरची आपली पुढची रास आहे मकर रास. मकर राशीच्या लोकांसाठी महाशिवरात्रीवर होत असलेल्या शुक्र आणि शनी युतीचा विशेष लाभ होणार आहे. वडिलांसोबत तुमचे नाते मजबूत होणार आहे आणि शुक्राच्या प्रभावामुळे तुमच्या जीवनात उपभोगाच्या आणि विलासी वस्तूंमध्ये वाढ होणार आहे. नोकरीत तुम्हाला मनासारख्या जागी बदली मिळेल आणि पदोन्नतीची बातमीही मिळेल. जर तुम्ही तुमची नोकरी बदलण्याचा विचार करत आहात आणि तुम्हाला मनासारखी नोकरी हवी असेल तर नक्कीच तुमची ती इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे किंवा आहे त्या ठिकाणी तुमची पदोन्नती हो-, होण्याचे देखील भरपूर चान्सेस आहे किंवा जिथे तुम्ही नोकरी करत आहात तिथे तुमची पदोन्नती होण्याची शक्यता दाट आहे. कुटुंबासोबत एखाद्या शानदार ट्रिपला देखील तुम्ही जाऊ शकतात. घरी उपभोग आणि सुविधा वाढवणाऱ्या काही नवीन वस्तू देखील तुमच्या घरामध्ये लवकरच येऊ शकतात. त्यानंतरची आपली पुढची जी रास आहे ती आहे कुंभ रास. वाहन आणि घर खरेदीचे स्वप्न तुमचे लवकरच पूर्ण होणार आहे. जर तुम्ही घर खरेदी करण्याचा विचार करत आहात किंवा वाहन खरेदी करण्याचा जर विचार करत असाल तर महाशिवरात्रीच्या योगावर तुम्हाला त्या दोनही गोष्टींचे सुख अनुभवता येणार आहे. कुंभ राशीच्या लोकांच्या जीवनात आनंदाचे आगमन होणार आहे. तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी मदत होणार आहे. गुंतवणुकीतूनही तुम्हाला फार चांगला परतावा मिळू शकतो. शुभ योगाच्या प्रभावामुळे वाहन आणि घर खरेदीचे स्वप्न तुमचे नक्कीच पूर्ण होणार आहे. तुमच्या संततीला जर विदेशात जाण्याची इच्छा असेल आणि त्यासाठी जर तुमचे प्रयत्न चालू असतील तर नक्कीच ते स्वप्नही तुमचं पूर्ण होऊ शकतं. बघा, महाशिवरात्रीच्या योगावर तुम्हाला नशिबाची साथ मिळणार आहे. संतती सुखाचीही तुम्हाला प्राप्ती होणार आहे. कार्यक्षेत्रात कुंभ राशीच्या लोकांना त्यांच्या आवडीच्या स्थानी जाण्याचे योग देखील जुळून येणार आहे. तर स्वामी भक्त हो, ह्या त्या पाच राशी होता ज्यांना होत्या ज्या ज्यांना महाशिवरात्रीच्या योगावर अनेक असे लाभ होणार आहे. हे बघा, ज्यांच्या राशींचा यामध्ये समावेश नाही त्यांनीही नाराज होता कामा नये, त्यांनीही भगवान शिवांची मनापासून आराधना करावी, कारण भगवान शिव म्हटले तर भोलेनाथ आणि थोडी थोडकी सेवा आपण केली तरीही ते त्याचा स्वीकार करत असतात. त्यामुळे होता होईल तेवढी भगवान शिवांची सेवा करायची आहे, फक्त मनोभावे करायचे आहे, विश्वासाने करायचे आहे. प्रत्येकावर भगवंताचा आशीर्वाद हा असतोच असतो. फक्त नशिबाची साथ मिळण्यासाठी जे योग तयार होत असतात ते योग आपल्या राशीनुसार जर जुळून आले तर आपली जी मेहनत आहे त्याला दुपटीने वेग मिळतो आणि आपली जी स्वप्न आहे ती लवकरात लवकर पूर्ण होत असतात. तर स्वामी भक्त हो, आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशीच नवीन माहिती घेऊन, तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, चॅनलवर जर पहिल्यांदा तुम्ही आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्यासोबतच शेजारचं बेल बटन प्रेस करायला अजिबात विसरू नका, कारण नवीन आलेला व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत नाही आणि म्हणूनच शेजारचं बेल बटन आवर्जून प्रेस करा. पुन्हा भेटूया, धन्यवाद.